स्वागत आहे तुमचं रमास रेसिपीमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हिरव्या वाटाण्याचे पराठे करणार आहोत. अशा पद्धतीने जर तुम्ही हिरव्या वाटाण्याचे पराठे केले ना तर ते खूप खूप चवदार बनतील. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर नक्की करा. सर्वात अगोदर मी हिरवे वाटाणे सोलून घेतलेले आहेत. तर हे एक वाटी हिरवे वाटाणे घेतलेले आहेत. वाटाणे आपल्याला उकडून घ्यायचे आहेत, त्यासाठी मी पाणी गरम करायला ठेवले आहे. पाणी गरम झाले की आपण त्यामध्ये हे वाटाणे टाकायचे आहेत. त्याचबरोबर आपण यामध्ये थोडंसं मीठसुद्धा टाकणार आहोत, त्यामुळे वाटाणे आतपर्यंत मीठ जातं आणि वाटाणे खूप असे चवदार लागतात. आपण 2 ते 3 मिनिटं हे वाटाणे उकडून घेणार आहोत. 2 ते 3 मिनिटं झाले की गॅस बंद करायचा आणि हे वाटाणे जे आहे तेथील पाणी काढून टाकायचं आहे. तर वाटाणे आपण काढलेले आहेत आणि थंड झालेले आहेत. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरची तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करा. लसूण घेतलेले आहे 3 ते 4 आणि हे आपण वाटून घेणार आहोत. तुम्ही यावेळची लाल मसाला घेतला तरीही चालेल, पण जर तुम्ही हिरव्या मिरच्यामध्ये केला ना तर खूप झणझणीत असे पराठे बनतील. तर आता आपण हे जे चटणी केलेली आहे त्यामध्येच हे वाटाणेसुद्धा टाकायचे आहेत. काही जण कच्च्या वाटाण्यामध्ये सुद्धा पराठे करतात, तर तुम्ही तसं केलं तरी चालेल, पण अशा पद्धतीने केलं ना तर खूपच छान पराठे बनतात, खूप चवदार बनतात. तर आपण याची पेस्ट तयार केलेली होती. आता एक पॅन मी गरम केलेला आहे. 2 चमच तेल गरम झाले की जिरेची फोडणी घातलेली आहे, चिमूटभर हिंग घातलेले आहे. यामध्ये आपण एक मीडियम आकाराचा कांदा बारीक कापून घालायचा आहे आणि लालसर होईपर्यंत याला आपण परतून घेणार आहोत. कांदा लालसर असा झालेला आहे. यामध्ये आपण अर्धा चमच हळद आणि अर्धा चमच लाल तिखट घालायचं आहे. अर्धा चमच धने पावडर आणि अर्धा चमच जिरे पावडर घातलेले आहे. छान असं हे परतून घेऊया. आपण जे वाटाणे बारीक केले होते मिरचीच्या चटणीबरोबर ते यामध्ये घालायचे आहेत. जर तुम्हाला हिरवी मिरची नसेल खायची तर तुम्ही लाल जो मसाला घातलेला आहे तो जास्त वाढवा. आता हे व्यवस्थितपणे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये खास असा सिक्रेट साहित्यसुद्धा आपण घालणार आहोत. व्यवस्थितपणे आपण मिक्स करून घेतलेलं आहे. 1 ते 2 मिनिटं छान परतून घेतलेलं आहे. यामध्ये आपण तो खास साहित्य म्हणजे 1 चमचा बेसन पीठ घालणार आहोत, जेणेकरून आपले पराठे आहेत ना खूप खूप चवदार बनतात. हे सुद्धा 2 मिनिटं आपण छान असं परतून घ्यायचं आहे, ज्यामुळे बेसनाचा जो कच्चापणा आहे तो जातो आणि ही जे मिश्रण आहे त्याला चव छान येते. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आपण जेव्हा हिरवे वाटाणे बॉईल केले होते, उकडले होते, त्यामध्ये सुद्धा आपण मीठ घातले होतं, त्यामुळे अंदाजाने मीठ जरा कमीच घालायचं आहे. हे सुद्धा आपण छान असं परतून घेणार आहोत.
आपलं हे जे मिश्रण आहे छान असं तयार झाल्याच्या नंतर गॅस बंद करायचा आहे आणि त्यानंतर त्यामध्ये कोथिंबीर घालायची आहे चिरलेली. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण जे आहे आपण थंड करायला ठेवून देणार आहोत, म्हणजे गार करायला ठेवून देणार आहोत. आपण नॉर्मली जसं चपातीसाठी पीठ मळतो अगदी तसंच पीठ हे मी मळून घेतलेलं आहे. थोडंसं पाणी टाकलेलं आहे परातीमध्ये आणि त्यामध्ये थोडंसं मीठ घालून त्यामध्ये आपण गव्हाचं पीठ टाकून छान असं हे मळून घेतलेलं आहे. गरजेनुसार पाणी मी यामध्ये थोडं थोडं घातलेलं आहे आणि छान असा हा पिठाचा मी गोळा तयार करून घेतलेला आहे. पिठाचा गोळा झाल्याच्या नंतर त्याच्यावरती मी थोडंसं अर्धा चमचा तेल टाकलेलं आहे आणि पुन्हा हे पीठ मळून घेतलेलं आहे. चपातीसाठी आपण जसं पीठ मळतो एकदम छान तसंच हे पीठ मी मळून घेतलेलं आहे. आता 5 मिनिटांसाठी आपण हे झाकून ठेवणार आहोत. पीठ जास्त कडकही नाही मळायचं, जसं नॉर्मल चपातीसाठी तसंच मळलेलं आहे. आता हे झाकून ठेवूया 5 मिनिटं. तर इथे आपण जे वाटाण्याचं मिश्रण तयार केलं होतं ते गार झालेलं आहे आणि पीठसुद्धा आपलं छान असं सेट झालेलं आहे. 5 ते 7 मिनिटं झालेले आहेत. आपल्याला किती मोठा पराठा करायचा आहे त्यानुसार आपल्याला पिठाचा एक गोळा घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला थोडंसं त्याला सुकं पीठ लावायचं आहे आणि त्याला खोलगट असं आपल्याला भाग करायचा आहे. जसं आपण मोदकसाठी बनवतो ना अगदी तसंच हे आपल्याला करायचं आहे, जेणेकरून आपण त्यामध्ये सारण भरू शकतो आणि वाटाण्याचं जे सारण आपण यामध्ये ठेवायचं आहे आणि अशा पद्धतीने करायचं आहे. अंगठ्याने दाबायचे त्याला आणि त्यानंतर याला व्यवस्थितपणे बंद करायचं आहे. पुन्हा थोडंसं सुकं पीठ घ्यायचं आहे आणि हाताच्या साहाय्याने आपण जे सारण यामध्ये घातलेलं होतं ना ते जरा पसरायचं आहे, जेणेकरून सारण एकाच जागेवर जास्त राहत नाही, सगळीकडे व्यवस्थित पसरलं जातं. आणि त्यानंतर आपल्याला याला सुकं पीठ लावायचं थोडंसं आणि छान अशी आपण ही चपाती लाटून घ्यायची आहे, म्हणजे पराठा आपला लाटून घ्यायचा आहे. एका दिशेला आपल्याला असं लाटायचं आहे, म्हणजे आतलं जे मिश्रण आहे ना सगळीकडे व्यवस्थितपणे पसरलं जातं. पराठा करताना जास्त जाडही करायचा नाही, छान असा मीडियम आकाराचा किंवा बारीक असा करायचा, जेणेकरून तो खाताना छान लागतो. तर पहा अशा पद्धतीने आपला पराठा तयार झालेला आहे. तवा गरम करायला ठेवला होता, तवा गरम झाला की थोडंसं त्यावरती तेल सोडायचं आहे आणि त्यानंतर आपला जो पराठा आहे तो टाकायचा आहे. त्यानंतर पराठ्याच्या बाजूला सुद्धा आपण तेल सोडायचं आहे आणि दोन्ही बाजूला छान असा आपला हा पराठा आपण लालसर असा भाजून घेणार आहोत. गॅस मीडियम ठेवलेला आहे.
स्लो गॅसवरती जर आपण पराठा केला तर पराठा कच्चा राहील आणि फास्ट गॅसवरती केला तर करपेल. त्याच्यामुळे मिडियम गॅसवरती आपण छान असा आपला हा पराठा भाजून घेतलेला आहे. सगळीकडे व्यवस्थितपणे पराठा भाजून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण सर्व पराठे बनवून घेऊया. तुम्हाला recipe आवडली असेल तर लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.